विधानसभा मतदारसंघातील या लोकांवरती गाढ विश्वास असल्यामुळेच आपण या ठिकाणी पहिल्यांदा सभेचा मान दिला साहेब, त्याबद्दल मी माढा तालुक्यातील लोकांच्या वतीनं आपल्याला धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. भैया साहेब, तुम्ही नशिबान आहात, तुम्ही भाग्यवान आहात. साकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील आदरणीय विजयदादा, तुमचे पिताश्री मातोश्री यांची पुण्याई तुमच्या पाठीशी आहे. तुम्हाला भाग्यवान मी लोकसभेचं महाविकास आघाडीचं तिकीट मिळालं म्हणून म्हणत नाही, तुम्हाला भाग्यवान मी उद्या तुम्ही खासदार होणार आहे म्हणून म्हणत नाही. भैया साहेब, तुम्ही भाग्यवान आहात, तुम्हाला भारतीय जनता पार्टीचं तिकीट मिळालं नाही म्हणून तुम्ही भाग्यवान आहात. साहेब, बोलण्यासारखं खूप आहे, फक्त मला तीन मिनिटं दिलेत, मला अजून एक मिनिटाला चिठ्ठी येऊ शकते. या महाराष्ट्रामध्ये धुळे असेल, नाशिक असेल, अहमदनगर असेल, पुणे, सातारा, सोलापूर, मराठवाडा या भागामध्ये कांदा उत्पादक प्रचंड प्रमाणात, मोठ्या प्रमाणात शेतकरी कांदा उत्पादन करतो. संपूर्ण देशाला कांद्याचा पुरवठा करून जगातील अनेक देशांना कांदा निर्यात करायचा आपण काम करतो. सोलापूर ही राज्यातील सर्वात मोठी कांद्याची बाजारपेठ आहे. एका रात्रीमध्ये कांद्याची निर्यात बंदी लावून माझ्या सर्वसामान्य कष्टकरी शेतकऱ्यांच्या स्वप्नाचा चक्काचूर ज्या भारतीय जनता पार्टीने केला, माझ्या गोरगरीब शेतकऱ्याच्या चुलीत पाणी ओतायचं ज्या भारतीय जनता पार्टीने काम केलं, त्या भारतीय जनता पार्टीला उखडून टाकण्यासाठी समोरची जनता या ठिकाणी आलेली आहे साहेब. या ठिकाणी साहेब आम्ही तालुक्यामध्ये फिरतो, सगळे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते भैया साहेब असतील, शिवबाबा असतील, हे सगळे आम्ही फिरत असताना प्रत्येक गावागावामध्ये महाविकास आघाडीचे कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते असतील, काँग्रेस पक्षाचे असतील, मोहिते पाटील गटाचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Sharad Pawar केंद्र गटाचे असतील, सगळे एक दिलाने कामाला लागलेले आहेत. आणि समोरच्या बाजूला या आपल्या तालुक्यातले भैया हे प्रचार करतायत. पुढे चिडबाईची गाडी, मोटरसायकल, मागे भैयाची गाडी, त्याच्या मागे खासदारची गाडी. आणि गावामध्ये गेल्यानंतर खरं असेल तर खरं म्हणून सांगा, नसेल तर नको नाही म्हणून सांगा. प्रत्येक गावागावामध्ये जाते, लोक यायला तयार नाहीत. मंदिरापुढे त्यांची त्यांची सभा लागते, चिडबाई जाऊन पुढे लोकांना निरोप देते, फोन करते, विनंत्या करते, लोक यायला तयार नाहीत.
चिडवायची जात लय हुशार. चाल दोन मिनिटं. चिडवायची जात हुशार, ती लोकांना सांगते, अरे पुढे सतरंजी तर बसा, मतदान तुतारीला करा, पण निदान फोटो काढतो तरी बसा. भैया साहेब, ही परिस्थिती कशामुळे आली? दोन कारणामुळे आली, दोन कारणामुळे. एक तर तुम्ही या तालुक्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या नावावर बोगस कर्ज काढून त्यांची शेती खराब केलेले, त्यांचे सगळे प्रपंच उद्ध्वस्त केले. बऱ्या बोलानं भैया साहेब, तुम्ही या लोकांचे पैसे भरा, नाही तर सत्तेची कवच कुंडल गेल्यानंतर हा शेतकऱ्यांचा तरुण त्यांना बांड पोरा पोरगा तुमच्या कॉलरला धरून तुम्हाला रस्त्यावर अडवल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरं कारण, तुम्ही आदरणीय पवार साहेबांनी तुम्हाला काय दिलं नाही? तीस वर्षामध्ये एवढ्या गोष्टी तुम्हाला दिल्या, कारखाने दिले, बँकेचं चेअरमन केलं, जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं, आमदारकीचं तिकीट दिली, हे सगळं करून सुद्धा तुम्ही पवार साहेबांना गद्दार झाला. साहेब हे गद्दार आहेत, गद्दार. यांच्यामुळे साहेब तुम्हाला गद्दारीचा शिक्का यांच्या कपाळावर लागल्यामुळे लोक यांच्या बाजूला नाहीत. प्रचंड प्रमाणात तुतारीचं त्या ठिकाणी मतदान आपल्याला होत आहे. एकच मुद्दा राहिला तेवढा सांगतो, लोकांच्या मनामध्ये एक शंका आहे, बोललं पाहिजे ती सुद्धा ऐका नाही ती सुद्धा सांगा. उद्या चार तारखेला धैर्यशील मोहिते पाटील खासदार झाल्यानंतर, त्या दिल्लीला गेल्यानंतर आठ पंधरा दिवसांनी हे आपल्यातले दोन गडी गुपचूपणे अकलूजला शिवरत्न बंगल्याच्या हिरवळीवर नाही तर बारामतीच्या गोविंद बागेच्या पुढील आंब्याच्या झाडाखाली सतरंजी टाकून जाऊन बसतील, गयावया करतील. त्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा साहेब तो त्यावेळेला घ्या, निश्चितपणे या लोकांच्या मनातला निर्णय घ्या. एवढीच विनंती करतो. भैया साहेबांच्या समोर तर तुतारीचा माणूस होय, त्याचं बटन दाबा आणि प्रचंड मतानं विजय करा. एवढंच बोलतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भैया साहेबा भैया साहेबांच्या पूर्वी धनंजय टिपळे साहेब बोलतील.